प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या कापूस पिकाला 90 दिवस झालेले आहेत आणि अतिवृष्टीनंतर बरंचसं नुकसान या ठिकाणी आपल्या प्लॉटचं देखील झालेलं आहे. संपूर्ण मराठवाड्यात अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणात सर्व पिकाचं नुकसान हे झालेलं आहे आणि आपला प्लॉट हा या ठिकाणी 50% वाचलेला आहे. बघू शकता, अशा प्रकारची कंडिशन ही आपल्या प्लॉटमध्ये आहे. अतिवृष्टी झाल्यानंतर बरीचशी झाडं जी आहेत ती आकस्मिक मर रोगानं त्या ठिकाणी सुकू लागली होती आणि त्यानंतर आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपण त्याला ड्रिचिंगची या ठिकाणी नियोजन केलेलं होतं. कापसाला ड्रिचिंगमध्ये आपण युरिया, पोटॅश व कॉपर ऑक्सिक्लोराईडचा या ठिकाणी वापर केलेला होता आणि त्यामुळे आपली जी झाडं आहेत ती प्रभावित झालेली झाडं या ठिकाणी चांगली झालेली आहेत, रिकवर झालेली आहेत आणि आज रोजी अशा प्रकारे आपला प्लॉट या ठिकाणी दिसत आहे. बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, 90 दिवस झाल्यानंतर बोंडही बरेच परिपक्व झालेले आहेत आणि त्यामुळे क्वालिटी देखील थोडी डॅमेज झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे. तुरीचं जे नियोजन आहे, तुरीमध्ये आपण आता या ठिकाणी ज्या कुंडण्या झालेल्या आहेत, छाटणी तूर छाटणीनंतर अशा प्रकारे आपली तूर ही या ठिकाणी दिसत आहे. आणि दोन ओळीमधील अंतर जे आपण 15 फूट ठेवलेलं आहे ते या ठिकाणी यावर्षी नक्कीच मिळेल. बघू शकता आणि ड्रिचिंग करू शकता. शेतकरी मित्रांनो, कापसाची झाडं रिकवर करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ड्रिचिंग करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.